सर्वात पहिले मी स्वीट पोटॅटो बॉईल करण्यासाठी भांड्यात पाणी ठेवलेलं आहे. अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे मी. जोपर्यंत आपलं पाणी हे उकळी घेतं तोपर्यंत आपण स्वीट पोटॅटोचे साल काढून घेऊया. स्वीट पोटॅटोचे साल काढताना जरा पटकन काढायचे, ही प्रोसेस जरा फास्ट करायची कारण स्वीट पोटॅटो हे लगेच काळे होतात. काढल्यानंतर स्वीट पोटॅटो लगेच आपल्याला बॉईल करण्यासाठी ठेवायचे आहेत. स्वीट पोटॅटोचे असे काप करून घ्यायचे आहे आणि उकळलेल्या पाण्यामध्ये मी हे स्वीट पोटॅटोचे काप टाकते. स्वीट पोटॅटो बॉईल करताना आपल्याला त्यावर झाकण झाकायचं आहे, कारण रूट व्हेजिटेबल्स शिजण्यासाठी थोडा टाईम लागतो, कारण ते आतून थोडे हार्ड असतात. तर आपण पाच मिनिटांना बॉईल करण्यासाठी ठेवणार आहे. आता आपले स्वीट पोटॅटो आतपर्यंत छान शिजलेले आहे. आता मी गॅस बंद करते. पॅनकेक बनवण्यासाठी मी इथे बॉईल केलेले स्वीट पोटॅटो घेतले आहे. स्वीट पोटॅटो आपल्याला आता स्मॅश करायचे आहे. आता यात मी घालणार आहे बारीक कापलेला कांदा, धनिया पावडर, आलं लसूण पेस्ट आणि चवीनुसार मीठ. आपल्या टिक्कीला छान कलर येण्यासाठी मी यात घालते आहे हळद. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यात आपल्याला बाइंडिंगसाठी पीठ वगैरे टाकायची काही गरज नाही पडत, कारण रूट व्हेजिटेबल्समध्ये भरपूर प्रमाणात स्टार्च असतं, त्याच्यामुळे बाइंडिंग करताना त्याची बाइंडिंग ही इझिली होते. आता आपल्याला याची टिक्की बनवून घ्यायची आहे. या प्रकारे मी सर्व टिक्की बनवून घेतलेली आहे. आता तुमच्या घरी जर लहान मुलं नसेल तर तुम्ही यात थोडं तिखटचं प्रमाण पण वाढवू शकता. आता माझ्या घरी लहान बाळ आहे आणि त्याला ही टिक्की खूप आवडते, त्याच्यामुळे मी यात तिखट कमी घातलेलं आहे, कारण आलं लसूणमध्ये ऑलरेडी तिखट राहतं ते, त्याच्यामुळे त्याचा टेस्ट ही थोडी तिखट येणारच आहे. तर मी यात तिखट नाही घालत आहे. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट किंवा हिरवी मिरची ॲड करू शकता. यात पॅनमध्ये मी आता दोन चमचे तेल घालते आहे. आपला पॅन पण छान तापलेला आहे. यात आता आपण टिक्की ठेवून घेऊ. ही टिक्की आपल्याला शालो फ्राय करताना झाकण झाकायची काही गरज नाही आहे, कारण स्वीट पोटॅटो आपले ऑलरेडी बॉईल केलेले आहे. वरच्या साईडने पण तेल घालून घेऊ.
आणि आता आपल्याला दुसऱ्या साईडने टिक्की परतत ठेवायची आहे. आपली टिक्की आता दोन्ही साईडने छान फ्राय करून झालेली आहे. आता ही आपण सर्व करायला घेऊ. गरमागरम आपली ही स्वीट पोटॅटो टिक्की आता रेडी आहे.